आता आम्ही दिघंचीच्या समोर अ, नाही म्हणलं तर एक पाच ते सात किलोमीटरवर शिंदेमाळ आहे, तिथं आता आम्ही सगळेजण आलोय आणि आता इथं चहा नाश्ता वगैरे आहे. तोपर्यंत आज अ, आपल्या इथं आपल्या गावचे सुपुत्र वकील आपले विशाल बामणे आलेले आहेत. ते आजपासून एक दोन ते तीन दिवस आपल्या सोबत असणार आहेत. ह्या वर्षी खूप कमतरता भासली आम्हाला, त्यांचा आवाज ऐकायला मिळाला नाही, म्हणून आता ही क्लिप बनवतोय. आणि आता आपल्या गावचे सुपुत्र अ, आपणाला एक चार ओळी गाऊन दाखवतील.
अवघे गरजे पंढरपुर, अवघे गरजे पंढरपुर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर.
अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर.
गरजे पंढरपुर,
अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर.
टाळ घोष कानी येती, टाळ घोष कानी येती, ध्यानी विठ्ठलाची मूर्ती, ध्यानी विठ्ठलाची मूर्ती, नाम रंगी नाहले हो, नाम रंगी नाहले हो, नाम रंगी नाहले हो, चंद्रभागा तीर अवघे गरजे पंढरपुर, अवघे गरजे पंढरपुर, चालला नामाचा गजर,
चालला नामाचा गजर.
रामकृष्ण हरी माऊली. अतिशय सुंदर असं आम्हाला ऐकायला मिळालं. आता आपल्या गावचे सुपुत्र आबा.
देव इंद्रायणी थांबला, देव इंद्रायणी थांबला, देव इंद्रायणी थांबला, देव इंद्रायणी थांबला.
इंद्रायणी थांबला, देव इंद्रायणी
ज्ञानेश्वर माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, देव इंद्रायणी थांबला, देव इंद्रायणी थांबला, इंद्रायणी थांबला.
देव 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 इंद्रायणी थांबला.
सुंदर सुंदर असं आता रोहित चव्हाण, रोहित जाधव अं,
डोळ्यातून चंद्रभागा आता टायाची नाही, डोळ्यातून चंद्रभागा आता टायाची नाही, उभ्या जन्मात विठ्ठला वारी चुकायाची नाही, वारी चुकायाची नाही,
वारी चुकायाची नाही. खरंच
डोळ्यातून चंद्रभागा आता आटायाची नाही, डोळ्यातून चंद्रभागा आता आटायाची नाही, उभ्या जन्मात विठ्ठला, उभ्या जन्मात विठ्ठला वारी चुकायाची नाही, वारी चुकायाची नाही.
खरंच आहे, जोपर्यंत चंद्र सूर्य तारे आहेत तोपर्यंत वारकऱ्यांची वारी कधीच चुकणार नाही. असा हा पंढरीचा पांडुरंग कधी गप्प बसणार नाही, आपल्या भोळ्या भक्ताला बोलवून घेतल्याशिवाय राहणार नाही. मग आषाढी वारी असो, कार्तिकी वारी असो, इतर कोणत्याही वारी असो. आता यानंतर आपल्या आप्पा आप्पा दोन ओळी म्हणतील.
माझ्या मनाला गो छंद छंद, नित्य गोविंद गोविंद, नित्य गोविंद गोविंद, माझ्या मनाला गो छंद छंद, माझ्या मनाला गो छंद छंद, माझ्या मनाला गो छंद.
लागो छंद छंद माझ्या मना लागो छंद छंद, माझ्या मना लागो छंद.
आता आप्पा दोन ओळी म्हणतील.
नाम तुझे रे, नाम तुझे रे, नाम तुझे रे देवा नारायणा, नाम तुझे रे, नाम तुझे रे, नाम तुझे रे देवा नारायणा. फोडी पाशा नाला पाना, फोडी पाशा नाला पाना, नाम तुझे रे, नाम तुझे रे, नाम तुझे रे देवा नारायणा. नाम तुझे रे, नाम तुझे रे, नाम तुझे रे नारायणा.
रामकृष्ण हरी माऊली. आता सुंदर असं प्रल्हाद शिंदे यांनी गायलेलं अतिशय सुंदर असं गीत जगी जीवनाचे सार घ्यावे जाणून सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जगी जीवनाचे सार घ्यावे जाणून सत्वर, जगी जीवनाचे सार घ्यावे जाणून सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. अशा तऱ्हेने आमची हसत खेळत वारी चाललेली आहे पंढरपूरच्या दिशेनं. लवकरात लवकर आम्ही पंढरपुरात विठुरायाला भेटायला जाणार आहे. रामकृष्ण हरी.